नमस्कार.
नमस्कार. अंबेजोगाई ठेवीदार कृती समिती यामधून आम्ही सर्वजण ठेवीदार आपणास बोलत आहोत. मी अजय काटे, अंबेजोगाई ठेवीदार कृती समिती सदस्य. तर आज आपणास आम्ही गेल्या 2 दिवसामध्ये जे आम्ही काही बीड आणि SAMBHAJINAGAR येथे भेटी दिल्या आहेत, त्याबद्दलचा आढावा आम्ही आज तुमच्यासमोर मांडत आहोत. तर प्रथम आम्ही बीडला गेलो. तर बीडला गेल्यानंतर आम्ही प्रथम भेट जी घेतली आहे ती नवनियुक्त आपले जे काही ज्ञानराधा MPID कायदा या MPID अंतर्गत येणारे जे काही मल्टीस्टेटचे प्रकरण आहेत, तर त्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांनी एक नवनियुक्त जे उपजिल्हाधिकारी जे नेमले आहेत सतीश सोनी सर यांच्या कार्यालयाला आम्ही प्रथम भेट दिली. तर त्या भेटीदरम्यान झालेला थोडा वृत्तांत आपल्यासमोर मी मांडत आहे. तर त्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की शासनाकडून मंजूर झालेल्या मालमत्तांची पूर्ण यादी, नोंदणीची स्थिती व ताबा गृहस्थानाच्या अधिकारात हस्तांतरणाची प्रक्रियेची माहिती सादर करावी. सेकंड मुद्दा आम्ही असा मांडला की गॅझेटमध्ये प्रसिद्ध झालेल्या 107 प्रॉपर्टीपैकी विशेष न्यायालयात प्रॉपर्टी विक्रीसाठी मान्यतेसाठी दाखल प्रकरणाची सद्यस्थिती व मंजुरी मिळालेली मालमत्ता कशी इतर मालमत्तापासून भिन्न आहे याबाबत सत्यतापूर्ण अहवाल द्यावा. तिसरा मुद्दा आम्ही असा मांडला की उर्वरित मालमत्तांच्या न्यायालयीन दाखल न केल्यास स्पष्ट कारणांचे त्वरित शासकीय तसेच न्यायालयीन स्वरूपात स्पष्टीकरणे अपेक्षित. आणि चौथा मुद्दा आम्ही असा मांडला की विशेष न्यायालयातील विक्री प्रक्रियेची स्थिती, <clears throat> मंजुरीसाठी घडामोडी आणि ऊर्जित पावले यासाठी लेखी अहवाल द्यावा. तर नवनियुक्त जे साहेब आहेत आपले सोनी साहेब, जे की आपल्याला या मल्टीस्टेटमध्ये तपासासाठी स्पेशल एक अधिकारी म्हणून त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला आपल्यासाठी स्पेशल त्यांना नियुक्ती केलेली. तर सोनी साहेबांचं असं म्हणणं आलं की त्यांनी सध्याचं गेले 2 दिवस झाले <clears throat> या प्रकरणाचा चार्ज घेतलेला आहे. तर जसं की त्यांना पण आता पूर्णपणे झिरोपासून थोडा आढावा घेत आहेत ते. तर त्यांचं एक सकारात्मक भूमिका आपल्यासाठी राहिलेली की त्यांचं असं म्हणणं आलं की तुम्ही म्हणल्याप्रमाणे आम्ही तुमचे सर्व मुद्दे विचारात घेऊ, तसेच इतर काही तुम्हाला अधिक माहिती मिळत असेल किंवा तुम्हीच नाही तर कुठल्याही ठेवीदाराला जर काही संबंधित माहिती आमच्या पोस्टवर देता आली तर ती पण त्यांनी पोचविण्याचे निर्देश केलेले आहेत. ठेवीदारांच्या 100% हितासाठीच मी नियुक्त झालेलो आहे असं पण त्यांचं म्हणणं आलेलं आहे. तर त्यांची भूमिकाही आपल्याबद्दल खूप सकारात्मक होती आणि इथून पुढे पण मी शेवटपर्यंत 100% माझा प्रयत्न करेल <clears throat> असं ते आपल्याला बोललेले आहे. तर पुढील आम्ही त्याच कार्यालयातून जे नेमकं बाहेर निघालो तर योगायोग आमची भेट सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपले जिल्हाधिकारी साहेब आहेत विवेक जॉन्सन सर, यांच्याकडे पण आमची भेट झालेली आहे. म्हणजे त्या दिवशी थोडं आमचं प्री प्लॅनमध्ये नसताना सुद्धा आमचा योग किंवा आपलं जे काही कामाचं आपण जे 100% देण्याचा प्रयत्न करतो, त्या बेसिसवर आपल्याला त्या दिवशी विवेक जॉन्सन सर यांची सुद्धा भेट झालेली आहे. तर विवेक जॉन्सन सर, जिल्हाधिकारी बीड यांच्यातर्फे, यांच्याकडे पण आपण आपलं गाऱ्हाणं मांडलेले, गाऱ्हाणं म्हणण्यापेक्षा आपण जे काही फॉलोअप घेतलेलं आहे, आपल्याला जे मुद्दे कळत आहेत त्या मुद्द्यानुसार आपण त्यांनाही आपली या प्रकरणाचा पूर्ण आढावा सांगितलेला आहे. त्यांनी पण आपल्याला तेच सांगितले की 100% आपलं फास्ट ट्रॅक प्रकरण आहे, त्यासाठीच आम्ही तुम्हाला नवनियुक्त उपजिल्हाधिकारी साहेब सोनी साहेब यांची नियुक्ती केलेली आहे. इथून पुढे आम्ही त्यांना असे म्हणलं की दर 15 दिवसाला आम्हाला प्रेस नोट रिलीज करावी, जेणेकरून प्रत्येक ठेवीदाराला आपल्या बाबतीत काय प्रकरण तपास व्हायला आहे, काय आढावा आपल्या प्रकरणाचा आहे शासनातर्फे, ते कळायला सोपं जाईल. त्याबद्दल पण त्यांनी आपल्याला सकारात्मक रिस्पॉन्स दिलेला आहे. तर त्यानुसार जिल्हाधिकारी साहेब आणि नवनियुक्त आपले उपजिल्हाधिकारी, स्पेशल MPID multi-state प्रकरणं नवनियुक्त साहेब सतीश सोनी साहेब हे पण आपल्याला सकारात्मक भूमिकेमध्ये बोललेत आणि विवेक जॉन्सन सरने पण आपल्याला नाही म्हणलं तरी एक अर्धा घंटा वेळ देऊन व्यवस्थित आपल्यासोबत रितसर चर्चा केलेली आहे.
यानंतर पुढचा प्रकार जे आहे ते मी आपणा सर्वांना सांगण्यासाठी मी आपल्याकडं समोर येत आहे. यानंतर आम्ही संबंधित जे काही आपले जे काही 97 नंबरचं आपण जे काही निवेदन दिलेलं आहे, त्यापूर्व मी एक आणखीन तुम्हाला एक विनंती अशी माझी सगळ्यांना करतो की आपल्याला या बाबीमध्ये संभाजीनगरचे जे काही पत्रकार आहेत, संभाजीनगर न्यूज चॅनलचे जे सुनील टाक आहेत, त्यांच्याकडून आपणाला या बाबीमध्ये चांगल्या प्रकारे पाठपुरावा आपल्याला होत आहे. त्यामुळं त्यांचेसुद्धा मी आता परत एकदा त्यांचं मी अभिनंदन करतो. यांच्या या चॅनलला सर्व माझ्या ठेवीदारांनी किंवा बांधवांनी त्यांना सबस्क्राईब करावं अशी मी तुम्हाला सर्वांतर्फे मी विनंती करतो, ज्यामुळे की आपल्याला या जे काही आपल्या अडचणी आहेत, आपल्याला लवकरात लवकर त्वरित ठेवी आपल्या वापस मिळण्यासाठी जे काही अहोरात्र आपल्याबरोबर राहून आपल्या व्यथा शासन दरबारी मांडण्याचा जे कोणी प्रयत्न करत आहेत, त्यांच्या बाजूनं आपण सकारात्मक विचार करायला हरकत नाही. त्या अनुषंगानं त्या सर्वजणांनी या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करावं अशी माझी आपणाला विनंती आहे. यानंतर आम्ही SP कार्यालय बीड यांच्याकडं गेलेलो आहे किंवा त्यापूर्व जे आहे ते आम्ही निवेदन आमचं आपलं 97 नंबरचं निवेदन देऊन आम्ही सर्व जे काही राजकीय शासकीय कार्यालय आहेत, मंत्री आहेत किंवा कार्यकर्ते आहेत किंवा प्रशासन आहे, ह्या सगळ्यांना आपण निवेदन देऊन आपण असं सांगितलं होतं की आमचे जे काही 63-64 मुद्दे आहेत, त्या मुद्द्याच्या अनुषंगाने रितसर आम्हाला सविस्तर कल्पना देणं गरजेचं आहे किंवा त्या बाबतीमध्ये काय कारवाया राहिलेल्या आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी आमची त्यांना ठोस ठोस अशी आमची भूमिका त्यांच्यामध्ये मांडली होती. जर तुम्ही असं करणार नाहीत तर आम्ही 13 तारखेपासून आम्ही हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी आम्ही जनआंदोलन उभारून त्या दिवशी सर्वांना निवेदन देऊन आम्ही दुपारनंतर त्या ठिकाणी आम्ही आत्मदहन करणार आहोत अशा प्रकारचा इशारा दिला होता. त्याप्रमाणे त्यांना आम्ही अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून 152 लोकांची यादी आम्ही त्यांना सबमिशन केलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही सर्वजण जाण्याच्याही तयारीत होतो, परंतु त्या निवेदनाची शासनाकडून तात्काळ अशी दखल घेण्यात आली. त्यामुळं त्यांनी जिल्हाधिकारी बीड, कॉम्पिटंट अथॉरिटी, त्याचप्रमाणे अवसायक, त्याचप्रमाणे CID office आणि आम्ही हा बीड जिल्ह्याचा आमचा हा प्रश्न असल्यामुळं त्या ठिकाणच्या SPना सुद्धा संबंधित DCPकडून किंवा गृह खात्याकडून असे मॅसेज आले, त्याचे पत्रही आपल्याला आलेले आहेत. मी तेही ग्रुपवर आपणाला टाकलेले आहे. त्यामुळे ह्यांनी सर्वांनी आमच्याकडे येऊन आम्हाला तुमचे काय मागण्या आहेत या मागण्या सविस्तररित्या मांडण्यासाठी त्यांनी विनंती केली. त्याप्रमाणे माझे मित्र, माझे सहकारी अजय काटे यांनी आपणाला या दोन म्हणजे जिल्हाधिकारी, कॉम्पिटंट अथॉरिटी आणि जिल्हाधिकाऱ्याकडचं त्यांनी तुम्हाला रितसर सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर आम्ही SP कार्यालय बीड यांच्याकडे त्यांचा फोन आल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे गेलेलो आहे. तर ते गेल्यानंतर साहेबांनी सुद्धा सांगितले की तुमच्या काय अडचणी आहेत त्या मला सांगा, माझ्याकडून जेवढ्या काही सॉल्व्ह होतील तेवढ्या मी सोडवण्याचा प्रयत्न करतो. मी त्यांना सविस्तर अशी त्यांना टोटली माहिती जी काही आपल्याला नोव्हेंबर किंवा ऑक्टोबर 2023 पासून ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्या संदर्भात मी सांगितले की नंदकुमार ठाकूर साहेबांच्या काळात आम्ही गुन्हे नोंद होण्यासाठी जे काही आम्हाला अडचणी येत होत्या त्या अडचणीच्यासाठी आम्ही त्यांना कल्पना दिलेली होती. त्याची पुन्हा बारगळ साहेबांच्या काळात बी काही घटना घडलेल्या आहेत किंवा अर्चना कुटे आणि त्यांचे सहकारी आणि इतर लोकांच्या काही सानिध्यातून त्यांनी बाहेर राहून कंपनीमधल्या चोरी साहित्याच्या बाबतीमध्ये ह्यांनी कारवाया केलेल्या आहेत किंवा विक्री केलेल्या आहेत. आणि मात्र पोलीस डिपार्टमेंटकडून आम्हाला असं सांगितलं जातं की ते गुन्हा नोंद करणं आम्हाला शक्य नाही, कारण का तुमच्यापैकी ठेवीदारांनी येऊन आम्हाला हा गुन्हा नोंद करावा. माझ्या अशी त्यांना मी म्हणून कावत साहेबांना मी स्वतःहून सांगितलं, म्हणजे SP साहेबांना सांगितलं की साहेब 238 प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या प्रेस नोटद्वारे डिक्लेअर केलेल्या आहेत, त्या डिक्लेअर केलेल्या 238 प्रॉपर्टीमधूनच ह्या काही साहित्याची कुठे ग्रुपच्या कंपन्यामधून त्या साहित्याची चोरी झालेली आहे. त्यावेळेस तुम्ही 238 प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहेत, तिथं तुमचं सील लागलेलं असताना ठेवीदारांनी प्रश्न येतो कुठं तिथं गुन्हा नोंद करायचा, हे त्यांच्या साहेबाच्या परत मी निदर्शनास आणून दिला. हाच मुद्दा मी त्यांनी जॉईन होत असताना सुद्धा त्यांच्या निदर्शनास आणून दिला होता. त्याही वेळेस मला त्यांनी सांगितलं होतं की मी या बाबतीमध्ये सखोल अभ्यास करून मी घेतो, परंतु यावेळेस मात्र तसं म्हटले नाही. यावेळेस म्हणले या बाबतीमध्ये 2 ते 4 दिवसामध्ये मी तुम्हाला ह्याचा फॉलोअप घेऊन याच्यावर रिसर्च कारवाई केल्याचे मी तुम्हाला लेखी असं मी तुम्हाला कळवतो असं त्याच्या बाबतीत सांगितलंय. त्यानंतर मला हे मुद्दा झाला. दुसरा मुद्दा मी त्यांच्याकडे ज्ञानराधाच्या संदर्भातच सांगितलं किंवा जी काही इथं आपल्या RTO ऑफिसमधून कुट्टे ग्रुपच्या ज्या काही टोटली वाहनं आहेत त्या वाहनांच्या बाबतीमध्ये RTO ऑफिसनं लिलाव करून ती सदरचे वाहनं विक्री केलेली आहेत आणि ते वाहनं ठेवीदारांच्या पैशातूनच हे घेतलेले आहेत. त्यामुळं त्या वाहनावर हा ठेवीदारांचा हक्क आहे हेही साहेबाच्या लक्षात आणून दिल्यानंतर साहेबांनी बी त्या गोष्टीला ओके म्हटल्यामुळं त्यांनी तोही मुद्दा क्लिअरन्स लिहून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की ऑडिओ कार जी काही आता ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या त्या बाजार समितीमध्ये गाळा क्रमांक 109 मध्ये भेटलेली आहे त्या संदर्भात आणि तिच्यासोबत असलेलं मटेरियल याच्या संदर्भात मी त्यांच्याबरोबर चर्चा केली, तर त्या बाबतीतही त्यामध्ये सर टोटली अशी कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. या व इतर अशा अनेक प्रकारच्या मुद्द्यावर आमची जवळपास तास दीड तास आमची सगळ्या सर्वांची सकारात्मक तिथं ठेवीदारांची आमची चर्चा झालेली आहे. त्यांनी जे काही ठेवीदार जे काही कारवाया करण्याचं आणि समक्ष ॲक्शन घेण्याचे जे काही तंत्र अवलंबलं होतं, म्हणजे जसं जिल्हाधिकारी, कॉम्पिटंट ऑथॉरिटी आणि SP Beed यांनी जे काही तंत्र आमच्या समक्ष वापरलं, त्यामुळं त्यांच्या कामकाजावर आम्ही त्यावेळेस त्या ठिकाणच्या त्या वेळेपुरतं तरी आम्ही समाधानी झालेलो आहे. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी हे जसं शासनाकडूनच हे सगळे मॅसेज येत असल्या कारणानं लिक्विडेटरनी सुद्धा आम्हाला बोलवलं, CID ऑफिसनं सुद्धा बोलवलं. तर CID ऑफिसच्या समोर बी आम्ही दुसऱ्या दिवशी 10:30ला गेलो, तर त्यांनी सुद्धा आम्हाला जवळपास 2 ते 2.5 तास किंवा 3 तासापर्यंतचा आम्हाला टोटली तपासाच्या बाबतीत ज्या काही घटना घडल्या त्या घटनेच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये मी त्यांना सुरुवातीला सांगितलेलं आहे, त्या साहेबांना असं सांगितलं होतं की बाबा ज्या काही तुमच्या कडं आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात फरार आरोपीच्या संदर्भात मी त्यांना बोललो होतो. चोरी प्रकरणाच्या बाबतीत अहवाला तपासाच्या अहवालाबाबतीतही सांगितलं होतं. संबंधित न्याय प्रक्रियेबाबतीतही तुम्ही त्याच्या बाबतीत कारवाई करावी असे सांगितले होते. कंपनी कोर्ट, दिवाळी कोर्ट, PMLA court व न्यायालयीन प्रकरणातील पोलीस व आर्थिक गुन्हे शाखेची कारवाई व तपास यांच्या स्थितीवर सुसंगत असा आम्हाला लेखी अहवाल द्यावा असं त्यांनाही आपण सांगितलं होतं. जप्त मालमत्तांची यादी MPID कायद्यानुसार समाविष्ट केलेल्या मालमत्तांची माहिती व शासकीय मंजुरीसाठी पाठवलेल्या मालमत्तांची स्थिती याबाबत लिखित अहवाल आपल्याला आम्हाला द्यावा असं आपण त्यांना सांगितलं होतं आणि RTOच्या संदर्भात बी आपण त्यांना सांगितलेलं होतं. त्याप्रमाणे साहेबांनी आम्हाला जी काही माहिती दिलेली आहे आणि त्याच्याप्रमाणे मी तुम्हालाही सांगत आहे. आपल्याला पहिला CID ऑफिसनं 80 प्रॉपर्टीचा प्रस्ताव 18 मार्च 2025ला मंजूर केलेला आहे. 10 नोव्हेंबर 2025 रोजी दुसरा प्रस्ताव 23 प्रॉपर्टीचा 27 प्रॉपर्टीचा मंजूर झालेला आहे. तिसरा प्रस्ताव असा त्यांनी दाखल केलेला आहे. तिसरा प्रस्ताव असा आहे 23चा आहे. चौथा प्रस्ताव 74 प्रॉपर्टीचा आहे आणि पाचवा प्रस्ताव 46 प्रॉपर्टीचा आहे. असा ह्या 5 प्रस्तावामध्ये जी काही पुरवणी म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा आणि पाचवा ह्या 5 प्रस्तावामध्ये त्यांनी 250 प्रॉपर्टीचा प्रस्ताव त्यांनी मंजुरीसाठी पाठवलेला आहे. पैकी 2 प्रॉपर्टीचा 2 मुद्द्यांचा म्हणजे 80 आणि 27 प्रॉपर्टीचा प्रस्ताव मंजूर आहे आणि ह्या 3 प्रॉपर्टी म्हणजे 74, 46 आणि 23 या प्रॉपर्टी जे काही प्रस्ताव हे 3 राहिलेले शिल्लक आहेत ते सुद्धा मंजूर होण्याच्या स्थितीमध्ये असल्याचे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्याप्रमाणे त्यांनी केलेला पत्रव्यवहारही आम्हाला दाखवला आहे. मात्र या 250 प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचा खरेदी विक्रीचा व्यवहार होऊ नये म्हणून त्यांनी महाराष्ट्रामधील 10 जिल्ह्यामध्ये ज्ञानराधाचं जे काही कार्यक्षेत्र पसरलेलं आहे आणि ते आपले गुन्ह्यांच्या क्षेत्राच्या अनुषंगाने त्यांनी काढलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांनी 10 संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी पत्र पाठवून त्या बाबतीमध्ये आपल्या तालुक्यामध्ये एवढ्या एवढ्या प्रॉपर्टी आहेत आणि त्याप्रमाणे या प्रॉपर्टीच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा खरेदी विक्रीचा व्यवहार आपल्या स्तरावरून होऊ नये अशी दखल घेण्यात यावी किंवा संबंधित अधिकाऱ्यांना ते कळवण्यात यावे याच्यासाठी ते आपणाला त्यांनी पण लिहिलेलं आहे. अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं त्या प्रॉपर्टीच्या संदर्भात सांगितलेलं आहे. परंतु त्यानंतर आपल्याला माझी एक अशी शंका होती की संचालक मंडळाला सोडलेलं आहे तरी सुद्धा इथं कुट्टे ग्रुप आणि कुट्टे ग्रुप, अर्चना कुट्टेच्या नावावर असलेली मालमत्ता, सुरेश कुट्टेच्या नावावर असलेली मालमत्ता, त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा आजपर्यंत आपल्याला लक्षात येत होतं की आशिष पाटोदेकर, त्याची बायको, त्याची आई आणि वडील यांच्या नावाच्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या नाहीत. परंतु या प्रस्तावामध्ये यांनी सर्व सर्व प्रॉपर्टी ज्या तिघाच्या बी जप्त केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ते आर्यन कुट्टेच्या नावावर बी जे काही 2-3 प्रॉपर्टी आहेत किंवा ती कंपन्या आहेत, OAO company जी आहे तिचा सुद्धा त्यांनी तपासामध्ये किंवा आपल्या MPID कायद्याच्या प्रस्तावामध्ये त्यांनी सुद्धा केलेली आहे. त्याचबरोबर जे काही संचालक मंडळ नाहीत त्याच्यामध्ये म्हणजे सीओची म्हणजे अर्जुन प्रल्हाद काळेची सुद्धा प्रॉपर्टी त्यांनी जप्त केलेल्या आहेत. हे ऑथेंटिक असे अधिकारी झाले. परंतु यानंतर मला त्यांच्यामध्ये काही जी विसंगती वाटले, मला संचालक मंडळामध्ये नसलेले लोक जे काही मला जाणवले ते मी त्यांची नावं मी घेतलेले लिहून आहेत, ते त्यांचे आहेत. असे 8 लोक आहेत, ते आपणा सर्वांना माहितीसाठी झाले. अमोल मचे, आशा रवींद्र यादव, साहेबराव प्रभाकर अंधुले, प्रवीण दारुवाले, भगवान कुंडलिक शिरसाट, प्रतिभा कुंडलिक शिरसाट, विष्णू लांडे, सूर्यकांत गव्हाणे, अशा प्रकारच्या लोकांची सुद्धा त्यांनी प्रॉपर्टी जप्त केलेली आहे. माझा असं त्यांना साहेबांना सांगितलेलं आहे की आमच्या या ज्ञानराधाच्या अनुषंगाने ज्या ज्या लोकांनी बेनिफिट त्यांचा घेतलेला आहे तर त्यांच्या पूर्वजात म्हणजे आई वडिलोपार्जितच्या ज्या काय प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टी टोटली त्यांच्या जप्त कराव्यात. हे MPID कायद्यामध्ये आणि बर्ड्स कायद्यामध्ये तरतूद असल्या कारणानं तुम्हाला ते घ्याव्याच लागतात असे त्यांना सांगितलेले. त्याप्रमाणे त्यांनी नोटिंग सुद्धा करून घेतलेली आहे. याच अनुषंगानं त्यांच्याबरोबर अशी चर्चा झाल्यानंतर आणि हे त्यांच्याकडून माहिती घेतल्यानंतर आम्ही सदरचे ठेवीदार सर्व आम्ही लिक्विडेटरकडे गेलो आहे. ते लिक्विडेटरकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे सुद्धा आपण त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना धारेवर धरण्याचा टोटली प्रयत्न केला. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा 91 कर्ज प्रकरणं लिक्विडेटरनं सांगितलेले, लिक्विडेटरच्या संदर्भामध्ये मी बोलत आहे, 91 कर्ज प्रकरणं केलेली आहेत आणि 91 कर्ज प्रकरणाच्या कुठल्याही फायली सापडत नाहीत. परंतु त्यांना आदल्या दिवशीच 1-2 रूम त्यांच्या ज्ञानराधा भवनमधल्या सापडल्या आणि त्या 2 रूममध्ये काही असे प्रॉपर्टीचे किंवा त्या कर्ज प्रकरणाच्या फायली सापडलेल्या आहेत, त्या मला क्लिअरन्स करून घ्याव्या लागतील. त्याच्याबद्दल त्यांनीही सांगितलेले. मी त्यांना फॉरेन्सिक ऑडिटच्या म्हणजे जसं तपासी यंत्रणेला सुद्धा सांगितलं की त्यांनी सांगितलं की फॉरेन्सिक ऑडिटच्या बाबतीमध्ये आमची कारवाई तत्परतेनं चालू आहे, त्याच्या मागे आम्ही कंटिन्युएशनमध्ये आहेत, आमची त्याच्यामध्ये एक टीम लागलेली आहे. तसंच यांनी सुद्धा सांगितलं की फॉरेन्सिक ऑडिट आणखी काही झालेलं नाही, पण करण्याचा आम्ही टोटली प्रयत्न करत आहोत. कंपनीशी ज्या काय कंपनीच्या सॉफ्टवेअरची कंपनी आहे त्या कंपनीला आम्ही सानिध्यात राहून आम्ही त्यांच्याकडून टोटली माहिती घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्या लिक्विडेटरने याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मी NCLT कोर्टाच्या संदर्भात मी त्यांना बोललो किंवा अशा अशा प्रकारची 103 कोटी रुपयाची प्रॉपर्टी ही जी आहे बोंद्रे पाटीलच्या नावानं त्यांची काही ते घेण्या देण्याचा व्यवहार जे चालू झालेला आहे, त्याच्या बाबतीमध्ये आपण त्याच्यामध्ये पार्टी होऊन किंवा ॲड होऊन आपल्या ठेवीदारांच्या पैशाच्या अनुषंगानं किंवा ज्ञानराधाच्या पैशावरच तुम्ही ती प्रॉपर्टी घेतलेली आहे, त्याच्यामुळं पहिला हक्क हा ठेवीदारांचा आहे आणि व्यावसायिकाचा आहे, हे त्या कोर्टामध्ये सिद्ध करण्यासाठी आपण प्रयत्न करावेत, ह्याच्यासाठी त्यांना सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की मी त्याही कोर्टामध्ये जात आहे आणि जाणार आहे किंवा त्याच्यासाठी मी ते नितीन गवारे पाटील ह्या वकिलाशी माझे कॉन्टॅक्ट चालू आहेत आणि त्यांना ते पिटिशन दाखल करण्यासाठी मी सूचना दिलेल्या आहेत. त्याच्याप्रमाणे मी त्यांना माहिती पण दिलेली आहे. मी त्यांच्याकडे जाऊन आलेलो आहे. त्याच्यावर मी म्हणजे आधारित न राहता मी पूर्ण माझं जे काही हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठामध्ये सुद्धा याच्या बाबतीत पिटिशन दाखल करण्याची कारवाई चालू आहे. इथल्या सुद्धा वकिलांशी माझं बोलणं चालू आहे. ऑडिटच्या संदर्भामध्ये लोहिया या ऑडिटरशी बी माझं बोलणं चालू आहे. आणि हे जे काही ज्ञानराधा ठेवीदारांच्या पैशामधून हे जे काही उलाढाली झालेल्या आहेत, ह्या टोटली जालना शाखेच्या बँके, जालना शाखा, जालना रोडला जी काही शाखा आहे त्या शाखेमधून हे सगळे व्यवहार झालेले आहेत. सध्या माझ्याकडे 1 कोटी रुपये जमा झालेले आहेत वसुलीमध्ये जे काही आलेले आहेत ते. आणि माझ्याकडे जे काही ठेवीदारांनी जे काही मला परिशिष्ट 1 प्रमाणे जे काही माझे आमचे क्लेम आहेत, त्या क्लेमची संख्या आहे सदस्यांची 30,571 आणि 1500 कोटी रुपयाचे क्लेम ह्या 30,571 ठेवीदारांचे आहेत. आणि हे पैसे आम्ही त्यांना परत आपण सांगितलं किंवा लिक्विड ह्यांना सुद्धा सांगितलं होतं की काय नाव त्यांचा, कॉम्पिटंट ऑथॉरिटी यांना सुद्धा आम्ही जे काही पैसे तुमच्याकडे जमा झालेले आहेत, वसूल झालेले आहेत, ते प्रत्येक ठेवीदाराला समान वाटणी करून आम्ही त्यांना पैसे वाटप करावेत असंही सांगितलेलं आहे. आणि व्यावसायिकाला सुद्धा हा आम्ही प्रकर्षानं मुद्दा मांडून धरला आणि त्यांच्याकडे ते पैशाची मागणी करून ते सर्व ठेवीदारांना वाटप करण्याची त्यांना आम्ही सूचना केलेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी जे काही शासकीय किंवा जे काही कोर्टाकडून आम्हाला निर्देश प्राप्त होतील, वरिष्ठांकडून निर्देश प्राप्त होतील, त्याप्रमाणे मी कारवाई करतो, एवढं त्यांनी सगळं सांगितलं. आणि या सर्वांनी, हे पाचही लोकांनी आम्हाला एकच सांगितलेलं आहे की तुम्ही यावेळेस जे काही हिवाळी अधिवेशनामध्ये आत्मदहनाची जो काही इशारा दिलेला आहे तो इशारा करू नये अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे 4-8 दिवसाला, 15 दिवसाला किंवा महिन्यातून एकदा का होईना पण आम्ही प्रेस नोटद्वारे सगळी माहिती तुम्हाला देऊ. इथून पुढच्या बैठकीला आम्ही तुम्हालाही बोलू, अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं. आणि त्याच्या बाबतीत ठोस कारवाई करण्याचं त्यांनी क्लिअरन्स आमच्या समोर केलेलं असल्याकारणानं, सर्व ठेवीदारांच्या समोर करण्याचं आश्वासन केले असल्याकारणानं आम्ही जे काही आंदोलन आम्ही नागपूर अधिवेशनामध्ये मांडणार होतो, त्या मांडण्यासाठी आम्ही ते जे काही आम्ही तिकडे जाणार होतो, ते आमचा आज दिवसभर आता अंबाजोगाई कृती समितीची बैठक 11 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत चालली. त्या 3 वाजेपर्यंतच्या बैठकीमध्ये हा सगळा इतिवृत्तांत सगळ्यांना बरोबर मांडल्यानंतर त्यांनी म्हणले किंवा हे काय काय होणार तात्पुरते, ह्यांना वेळ देणं आवश्यक आहे ह्या संबंधित अधिकाऱ्यांना. हे नवीन काही अधिकारी ॲड झालेले आहेत किंवा जॉईन झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना हे कारवाया करण्यासाठी वेळ द्यावा अशी सगळ्यांनी विनंती केली. त्यामुळं आम्ही हे आजच्या या बाईटद्वारे मी आमचं जे काही नागपूर ठिकाणचं जे काही आत्मदहनाचा इशारा होता तो याद्वारे आम्ही पाठीमागे घेत आहोत. हे सर्व ठेवीदारांना माहितीसाठी मी बाईटद्वारे आपणाला मी हे कल्पना देत आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी मी काही पोहोचू शकत नाही, प्रत्येकाला माहिती देऊ शकत नाही, म्हणून मी ह्या बाईटद्वारे मी सर्वांना मी विनंती करतो की आपण हिवाळी अधिवेशनच्या ठिकाणी आपण आत्मदहनाचा जो इशारा दिला होता तो हे तात्पुरता स्थगित केलेला आहे. हे यानंतर जर या बाबीमध्ये जर आपले 4-8 दिवसामध्ये जर काही कारवाई केलेली नाही किंवा आपलं समाधान आणखीन झालं नाही किंवा त्यांनी आपल्याला उगा एक आश्वासनच दिलं असेल आणि तर या बाबीमध्ये आपण पुढं भविष्यात एक 8-15 दिवसांना आपण मुंबईच्या ठिकाणी आपण हा मोर्चा काढणार आहोत आणि त्या ठिकाणी आपली बाजू सक्षमपणे मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व ठेवीदारांना माझा कृती समिती अंबाजोगाईकडून नमस्कार आणि विनंती करतो आणि या बाबतीमध्ये सर्वांनी काळजी घ्यावी अशीच आपणाला विनंती करत आहे. जय हिंद, धन्यवाद.